अकोले तालुक्यातील भंडारदरा अभयारण्य व क्षेत्रालगतच्या गावांमध्ये वन्यजीवांकडून शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. मुतखेल, रतनवाडी, घाटघर आदी भागातील शेतकऱ्यांच्या भुईमुग, भाजीपाला, टोमॅटो, ज्वारी, बाजरी, गहू, हरभरा आदी पिकांचे रानडुक्कर, हरिण, गवा, माकड, वानर यांच्याकडून रातोरात नुकसान होत असून शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. माजी आमदार वैभव पिचड यांच्या मार्गदर्शनाखाली याबाबत समाजसेवक अनंत महादू घाणे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक तुकाराम खाडे, सखाराम उमरे, बुधा पाटील इदे, अमृता झडे, बाजीराव संगबोर, हनुमंता बुळे, योगेश खाडे, सुभाष बांडे, तुकाराम सारुक्ते, किसन आंबवणे आदींसह परिसरातील शेतकऱ्यांनी RFO Umesh Gavit यांना निवेदन देऊन तातडीने पंचनामे करून शासनाने, प्रशासनाने कारवाई करून नुकसान भरपाई देण्याची मागणी केली. बैठकीत शेतकऱ्यांच्या शेती संरक्षणासाठी ठोस उपाययोजना करण्याची मागणी करण्यात आली. अभयारण्यात व लगतच्या क्षेत्रात आंबा, चिंच, पिंपळ, आवळकंठी, वड, उंबळ आदी फळझाडे मोठ्या प्रमाणात लावून वन्य प्राण्यांसाठी नैसर्गिक खाद्य उपलब्ध करून द्यावे, तसेच नैसर्गिक व कृत्रिम पाणवठे तयार करावेत अशी सूचना करण्यात आली. पर्यटकांकडून होणारा प्लॅस्टिक व इतर कचरा टाळण्यासाठी जागोजागी कचरा कुंड्या बसवाव्यात. प्लॅस्टिक विरोधी गावोगावी जनजागृती मोहीम राबवावी आणि जंगल व वन्यजीवांचे संरक्षण करावे अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. तसेच पर्यटकांना मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यावरही भर देण्यात आला. बिबट्यांची मोठ्या प्रमाणात संख्या वाढल्याने माणसांसह शेतकऱ्यांच्या पाळीव प्राण्यांवर बिबट्यांचे सतत होणारे हल्ले, गायी, शेळ्या शेतात, जंगलात चारत असताना बिबट्या हल्ला करून शिकार घेऊन शेतकऱ्यांसमोर पसार होतो. मोबाईल नसल्याने, घाबरलेल्या अवस्थेत असल्याने फोटो पुरावा म्हणून काढू शकत नाही. काही वेळेस असेही घडते, बिबट्या तोंडात शिकार घेऊन निघून जातो, रक्तही सांडत नाही. घनदाट झाडी व पालापाचोळामध्ये कुठलाही पुरावा दिसत नाही, त्यामुळे पुरावा शेतकरी शोधू शकत नाही. अशाही घटना घडत आहेत. तरी प्रशासनाने याची दखल घेत त्या शेतकऱ्यांचे म्हणणे ऐकून पंचनामा करावा व त्यांना आर्थिक भरीव मदत शासनाकडून मिळवून द्यावी अशी मागणी अनंत घाणे, तुकाराम खाडे, सखाराम उमरे, बुधा पाटील इदे, बाजीराव संगबोड, अमृता धडे, सुनील पवार, सुभाष बांडे सह बैठकीत चर्चा करत अशी मागणी करण्यात आली. दरम्यान गावित साहेब यांनी शेतकऱ्यांच्या मागण्याची दखल घेत लवकरच पंचनामे करून आवश्यक ती कारवाई करण्यात येईल असे आश्वासन दिले.
आज आम्ही जाणीवपूर्वक निवेदन देऊ इच्छितो की इथे जो आदिवासी भागात वन्य प्राण्यांमुळे शेतीवर होणारी हानी प्राण्यांपासून आणि बिबट्याचा सुळसुळाट, आतापर्यंत एकही बिबट्या या डिपार्टमेंटला पिंजऱ्यामध्ये अडकला नाही. आम्ही रोजच त्यांना सूचना करत होतो, व्हॉट्सअपवर बातम्या टाकायचो. ते पण बिचारे पिंजरा मांडलाय, पण त्या पिंजऱ्यात वाघ जातच नव्हता. आणि बाकीचं राहिले डुकरं, वानरं, इतर प्राणी, ते शेतीला नेहमीच त्रासदायक शेतकऱ्यांना ठरलेले आहेत. आणि आज आम्ही त्यानुसार एक निवेदन देतोय शासनाकडं की त्याच्यावर शासनाने काहीतरी उपाययोजना करावा आणि आमचा हा शेतकरी, आदिवासी शेतकरी त्या उपजीविकांपासून, वन्य प्राण्यांपासून शेतीची होणारी हानी ही वाचवण्यासाठी शासनाने नक्कीच चांगले उपाययोजना आखावेत आणि आमच्या आदिवासी समाजाला कसं या प्राण्यांपासून वाचवते हे हित जाणून सर्वांशी मिटिंग घेऊन काय करता येईल याच्यावर उपाययोजना करावी, एवढंच बोलून संपवतो.
मी वन विभाग अधिकारी वन्यजीव माननीय रुपेशजी गायक साहेब यांच्याशी या अभयारण्य क्षेत्रातील आमच्या या पश्चिम पट्ट्यातील प्रवरा अभयारण्य क्षेत्रात शेतीच्या मोठ्या प्रमाणात वन्य प्राण्यांकडून नुकसान होते, पाळीव प्राण्यांचे नुकसान होते. त्याबाबत आम्ही डॉक्टर साहेब आणि सर्व कार्यकर्ते आम्ही सखोल चौकशी केली आणि त्यांना ज्या ज्या उणीवा आहेत त्या त्या उणीवा सोडवण्यासाठी प्रयत्न करावेत अशी मागणी केली. त्यांनी ती स्वीकारली. यात त्यांनी कृषी विभाग आणि आपले महसूल विभागाचे तलाठी यांनी सहकार्य करावे असे त्यांनी आमच्याकडे सूचना केली आणि तशा तशा सूचना आमचे डॉक्टर साहेबांनी त्या विभागाला दिल्या आणि ते निश्चितच सहकार्य करतील. परंतु शेतकऱ्यांनी सुद्धा शेतीचं नुकसान झाल्यानंतर ते अर्ज करावेत आणि याचा नुकसानीचा फायदा घ्यावा. तातडीने अर्ज वन विभागाकडे सादर करावे. पाळीव प्राणी मेला तर त्यासाठी तात्काळ उपयोजना म्हणून तसे प्रयत्न करावेत असे मी सर्व कार्यकर्त्यांना आणि शेतकऱ्यांना विनंती करतो. आणि निश्चितच या योजनेचा आर्थिक मदतीचा फायदा सर्व शेतकऱ्यांनी घ्यावा असे आवाहन करतो, थांबतो. जय आदिवासी.
प्राण्यांनी जी काही शेतकऱ्यांचे नुकसान केले, गहू असेल, हरभरा असेल, अन्य पिकं असतील, त्याच्यावर प्राण्यांनी नुकसान केले. परंतु होते काय, जेथे लोकांनी अर्ज केले का अर्जातून फक्त कुठेतरी नुकसान 150 रुपये, 200 रुपये, 300 रुपये असे नुकसान मिळते. कारण त्याचं कारण असं होतं की जे काही जे कृषी विभागाचं जे साहेब असेल त्यांनी काय करायचं असतं, त्यांच्या रानामध्ये त्यांनी ते इलेक्शन करायचं असतं आणि ते मूल्यमापन कमीत कमी त्या शेतकऱ्याला ते मागणीनुसार तेवढं ते मिळायला पाहिजे बियाच्या आधारे, असं ते याच्यातला घालता येत नाही. परंतु काय होतं की ते चुकीच्या पद्धतीने पंचनामा केला जातो आणि म्हणून ती नुकसानीपासून आपला शेतकरी वंचित राहतो. नमस्कार.
आमच्या या प्रवरा परिसरातील ही कार्यकर्ते मंडळी आहे. काही निवेदन तयार करत असताना आमच्या समस्या, फार गहन प्रसंग आहे आमच्यावर या ग्रामीण भागात. अनेक समस्या आहेत, परंतु त्या समस्यांना सर्वांना वाचा फोडणं शक्य नाही. पण आम्ही एक चालू परिस्थितीवर आज आमच्या शेतीमध्ये असणारे पिकं हे वन्यजीवन प्राणी यांच्याकडून नासधूस होते. आज लवकरच 5 वाजता, दुपारी 2 वाजता ही बिबट्या रस्त्यावर दिसतो. पोरांना शाळेत जायची भीती आहे. अनेक समस्या आहेत. याच्यावर शासनानं थोडंफार जबाबदारी काहीतरी घेतली पाहिजे. का घेतली पाहिजे? तर शासन जबाबदारी जर घेत नाही तर आमची जबाबदारी घेणार तरी कोण आहे? आम्ही तक्रार तरी कोणाकडे नोंदवायची? म्हणून पोरांना शाळेत जाण्यासाठी किंवा आधीमध्ये शेतकऱ्यांना शेतातून येण्यासाठी बिबट्यामुळे त्रास होऊन राहिलेला आहे. आणि शेतावर नाही जावं तर प्राणी शेत खाऊन टाकीतात. डुकरं झाले, अनेक अन्य प्राणी आहेत. आता ह्या त्यांची राखण करायला जावं तर बिबट्या आमच्यावर हल्ला करतो आणि नाही जावं तर प्राणी शेत खाऊन घेतात. याची सर्वांनी नोंद घ्यावी अशी आमच्या ह्या कार्यकर्ते मंडळीला मी एक सूचना करतो किंवा निवेदन देतो की तुम्ही याच्यावर काहीतरी आवाज उठवा शासन दरबारी आणि आम्हाला कुठेतरी याच्यातून वाचवा.
काल आम्ही माननीय गावित साहेब, वन्यजीव अभयारण्य सेंधी भंडारदरा यांना निवेदन सादर केलं. ते निवेदन सादर करत असताना आमच्या समवेत उपस्थित असलेले नरहरी इदेमार, इदे चेअरमन, आमचे तुकाराम खाडे, अमृता जडे, सुभाष बांडे, सखाराम उमरे, हनुमंता बोळे, योगेश खाडे, सह परिसरातील उपस्थित शेतकरी यांच्या अनुषंगाने आम्ही माननीय गावित साहेब यांच्याशी त्यांच्या अभयारण्य ऑफिसमध्ये जाऊन चर्चा केली. जनतेच्या ज्या नुकसानी झालेल्या आहेत आदिवासी पट्ट्यामध्ये, डोंगरदऱ्यामध्ये सध्या गोव्यासारखे रानडुकर, हरिण, सांबर यांच्या वन्य प्राण्यांच्या मुळं आज कुठंतरी 2, 4 ते 10 ते अर्धा 2 एकर पाणी उचलून शेती केली जाते. ते शेतीचे नुकसान मोठ्या प्रमाणावर केलं जात आहे. वानरांकडून मोठ्या प्रमाणावर उपद्रव होत आहे, डुकरांकडूनही मोठ्या प्रमाणावर उपद्रव होत आहे आणि त्या अनुषंगाने शेतकऱ्यांच्या पदरात काही पडणार नाही, त्यांची निराशा होत आहे. या अँगलने आम्ही गावित साहेबांची चर्चा केली. गावित साहेबांनी तात्काळ आपल्या कर्मचाऱ्यांना आदेश द्यावेत यासाठी आम्ही काही महत्त्वाच्या सूचना दिल्या. त्याचबरोबर या सूचनेचं आपल्या स्तरावरून गावोगावी जनजागरण करावं आणि शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीच्या तात्काळ अर्ज गोळा करावेत अशी आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या वतीने प्रशासनाला विनंती केली. त्याचबरोबर ATO Pawar साहेब यांनाही कॉल करून आपल्याला मदत करावी, प्रशासन महसूल असेल त्यांनी पण तात्काळ मदत करावी अशी आम्ही त्या स्तरावर मागणी केली. आणि त्याचबरोबर आम्ही आदिवासी भागामध्ये जे जे फळांचे वृक्ष आहेत, झाडं लावण्याची कल्पना आहे, ती बद्दल विशेष चर्चा केली. तिथं अजून संकरित पद्धतीने करवंदांची लागवड जर केली, उमरांची लागवड केली, वटवृक्षाची लागवड केली, अन्य फळझाडं लावून याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात जर प्राण्यांना खाण्यासाठी जर फळं उपलब्ध झाली तर ते मनुष्यवस्तीला येणार नाही. यासाठी पाणवठ्याची पण व्यवस्था वर करावी. पाणवठ्याची जर व्यवस्था वर केली तर ते प्राणी शेतकऱ्यांपासून लांब जंगलात राहतील. त्याचबरोबर काही ठिकाणी असं घडतंय का तिथं वाघाने जेव्हा एखाद्या बकऱ्यांवर हल्ला केला जातो किंवा जनावरांवर हल्ला केला जातो, त्यावेळेस शेतकऱ्यांच्या हातात कधी मोबाईल नसतो किंवा काही नसतं, पुरावा राहत नाही. त्या ठिकाणी तात्काळ त्या शेळीचे आणि जनावरांचे पंचनामे झाले पाहिजेत, यासाठी तात्काळ कारवाई करावी अशी काही सूचना आम्ही प्रशासनाकडे केल्या. त्या निर्देशाने गावित साहेबांनी आम्हाला सर्व प्रकारचे सहकार्य करू म्हणून आश्वासित केलं आणि आश्वासित करत असताना पुरावेच पाहिजेत ही संकल्पनेला थोडी बाजूला ठेवावी, कारण त्यावेळेस आमचे जे गुराखी असतात, जे वयोवृद्ध शेळ्या सांभाळणारे आई वडील असतात, त्यांच्याकडे मोबाईल तर नसतो, पण तेव्हा जो अटॅक होतो वाघाचा त्यावेळेस हे शिकारीपेक्षा हे माणूसच घाबरून मोठ्या प्रमाणावर स्वतःची वाचवण्यासाठी बाहेर निघून जातो. त्यासाठी आपल्या प्रशासनाने सहकार्य करून त्यांचे पंचनामे करावेत, कारण आमच्याकडं आमचा समाज, आदिवासी समाज हा फुललेला आणि थोडा लाजवाब पद्धतीने असलेले आपल्या समस्या सांगत नाही, तरी प्रशासनाने प्रत्येक ठिकाणी सर्व जाऊन ग्रामसभेला जाऊन तिथं लोकांना समजावून सांगून तात्काळ पंचनामे कसे होतील, त्यांचे अर्ज कसे गोळा होतील याची प्रशिक्षण देऊन जनतेला वारंवार आवाहन करावं अशी मी प्रशासनाला, शासनाला विनंती करतो, थांबतो. जय आदिवासी, जय राघोजी.
TV News नेटवर्कसाठी ब्युरो चीफ शांताराम दराडे.